आजचं जे काय आपण व्हिडिओ करण्याचं कारण मित्रांनो, मोतीबागचे पैलवान एकेकाळी महाराष्ट्र गाजवलेला असं एक थोर व्यक्तिमत्व किंवा थोर उद्योजक एक मोतीबागचे पैलवान, आपण त्यांचं विचारपूस करू आणि किती साली कुस्त्या म्हणजे तालमीत गेले आणि त्यांच्या विचारपूस करूया. वस्ताद, तुम्ही किती साली तालमीत गेला आणि तुमच्या घराण्यात पहिलं कोण पैलवान होतं का, ते जरा थोडंसं उलगडा करा थोडासा.
आमच्या घराण्यात म्हणजे आम्ही आमच्या वडिलोपार्जित ही आमचा उद्योगाचा आहे थोडक्यात काय.
होय.
वडील होते आमचे, चुलते होते, त्यानंतर मी आहे काय.
होय.
त्याच्यानंतर आता माझा मुलगा पण आहे काय.
होय होय होय.
आम्ही सगळीच आमची म्हणजे पिढ्याना पिढ्या.
कुठं सराव करतो मुलगा तुमचा?
आम्ही आमचा मुलगा आटपाडीला सराव करतो आता.
आटपाडीला सराव करतो.
हा.
वस्ताद कोण तिथं काय?
आता नामदेव बर्डे.
नामदेव बर्डे. होय होय होय. बरेच मी पण ऐकू ना तिथं तालीम म्हणजे चांगली आहे आणि वस्ताद हे असे ते. बरं, तुमच्या मुलाकडून तुमची अपेक्षा काय आणि तुमची सांगा जरा थोडं काय.
आमची अपेक्षा म्हणजे आता प्रत्येकाच्याच आईवडिलाची अपेक्षा असते बाबा आपला मुलगा कडाला, पण ती ज्याच्या त्याच्या ज्या नशिबाचा भाग आहे.
होय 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 होय.
ही त्याच्या शेवटाच्या, आता आपण मुलं 100 घालतो शाळेत, त्याच शाळेत बाबा एकच मुलगा ही होत असतो. तशापैकी कोणाच्या ज्याच्या नशिबात जे लिहिलं, किती तरी चांगली मुलं आता.
बरोबर. लाखातली गोष्ट.
हा, लाखा म्हणजे कसं असतंय बाबा, ही माऊली समजा 10-10 वर्ष झाले लोक, पोरं 25-25 वर्ष झालं अब्दालेली असते ती.
होय होय वस्ताद.
बाहेर मैदानाला ती मुलं म्हणजे एकदम एक नंबर मुलं खेळत असते ती काय.
होय, होय.
ह्या मुलापेक्षा वर्ष असते ती, पण त्या वक्ताला त्यांचं काय असेल, ज्या नशिबाचा भाग असतो तो 6 मिनिटात कॉशनवर निघल, 1 पॉईंटवर निघल.
होय होय.
अशा पद्धतीचं तिथं ती मार्गदर्शन म्हणजे ती परमेश्वराला त्या दिवशी देणगी असते थोडक्यात काय. म्हणजे कुणाच वर्षाची होईल हे 6 मिनिटात ती ती महाराष्ट्र केसरी घालू शकतो ना.
होय.
तर अशी बरीच मुलं आहेत ती की बाबा बरेच वर्ष 25 वर्ष झाली महाराष्ट्र केसरी चार चार पाच पाच वेळा आहे ती, पण महाराष्ट्र केसरी होऊ शकत नाही ती, काय ती कमी नसते ती.
असं एखादा कुठल्या पैलवानाचं सांगता आलं का? तुम्ही मोतीबागला होता.
आम्ही मोतीबागला असताना आमच्या बरोबर अशोक मोरे म्हणून जे होते आमचे मित्र, म्हणजे आमच्यापेक्षा वरिष्ठ होते त्यांनी.
होय.
पाच वेळा उपमहाराष्ट्र केसरी आहे त्यांनी. किती?
होय. आता सध्याला कुठं आहेत ते आता? आता सध्याला कुठं आहेत?
आता सध्या त्यांच्या गावीच आहे ते त्यांनी आता.
कुठलं गाव त्यांचं?
तांबोबा.
तांबवा.
हा.
होय.
गणपतराव आंधळकरापाशी आम्ही सगळीच होतो का.
होय होय.
हा, विष्णू जोशीलकर असतेले, आम्ही जे हे अशोक मोरे असतेले, मी असल, धनाजी ताकारकर असेल, बाळू खंद्रे असेल, ही मेन कारखान्याच्या पगारीदाराची ही माणसं सगळीच आम्ही होतो का?
होय. म्हणजे तुम्हाला कारखान्याकडून पगार होती तुम्हाला?
कारखान्याकडून असतात ना मला पगार चालू केली ती चकली कारखान्याची काय?
होय होय होय.
आमच्या आम्ही चांगलं 4च वर्षात मग मी 2090ला गेलो, 1990ला गेलतो.
म्हणजे तुम्ही एवढं चांगलं खेळत होता. होय होय. 1990ला तुम्ही तालमीत गेलता.
तालमीत गेलतो. तर ती 3च वर्षात 93 पर्यंत चांगली कामगिरी बघितल्यानंतर त्यांनी माझं चिखली कारखान्यावर सगळं प्रोसिजर तयार करून कारखान्याचा पैलवान म्हणून असं मला घोषित करायची त्यांनी तयारी केली ती सगळी काय, पण काही अडचणीमुळे आम्ही पुन्हा गावातच थांबले गेल्यामुळे बाकीचं काही झालं असं.
तुम्हाला असं का योग आला का तुम्ही बाबा ओपन गटात खेळलाय की बाबा तुम्ही एखादा सामना खेळलाय, तिथनं एखादी निराशा विराशा का कोणासोबत?
नाही नाही नाही, सामना आम्ही खेळलाच नाही, सामन्याचा आपला विषय आलेला नाही. आम्ही ज्या गतीला आमच्या शेवटचा टोक होता, आम्ही महाराष्ट्राच्या ओपन गटात, पण जोपर्यंत आम्ही तिथं सराव करतो त्या वक्तालाच आमचं ती म्हणजे आम्ही
थोडं काय तर घरात तांत्रिक अडचणीमुळे तुम्ही होय, होय.
त्यामुळे आम्ही पुन्हा इथंच थांबू शकलो असं झालं.
मग ती तुमची जागा आहे ती जी का गोष्टी तुमच्याकडून जाहीर नाही झाल्या ती तुमच्या मुलाकडून
हो, अशी आमची बी अपेक्षा असते जशी प्रत्येकाची असते. हा, माझी म्हणण्यापेक्षा सगळ्याच आई वडिलाची असती काय, पण आता ती त्याच्या पद्धतीत त्याच्या म्हणजे ह्याच्यात काय येतंय किंवा ह्या मोर्चा गोष्टी काय वाटचाल असते त्या काय ती पूर्ण म्हणजे ह्याच्या हातात असते, आपल्या हातात नसते.
होय, होय.
आपण बोला सुद्धा म्हणजे आपलं हे बोलाच म्हणजे आपण एक ही कारण आहे त्याला काय, ज्या मार्गाने नेणार आहे ती परमेश्वर असते, हा त्या पद्धतीनं ती जाणार असते कडेला काय. आपलं अंतकरण आपला ध्येय ठेवणं ही एवढंच महत्वाची गोष्ट असते काय.
100% असतं, 100%. आणि कसं आहे मित्रांनो, काय कारणापासून ह्यांना कुस्ती क्षेत्र किंवा तालीम सोडावं लागली, गावामध्ये काय ह्यांच्या घरामध्ये काय तांत्रिक अडचणीमुळं सोडावं लागली. कारण ही शरीरयष्टी जर बघितली, एक महाराष्ट्र केसरीला भेटलो काय असं वाटलं मला, एवढं शरीरयष्टी एवढी मोठी. म्हणून मी ह्यांना मुद्दामून मी ह्यांची असं सहजासहजी आलतो आम्ही गावाकडे इकडं. वस्ताद, ह्या गावाचं नाव सांगता का, तुमच्या गावाचं नाव?
वडगाव काटी.
वडगाव काटीला आम्ही सहजासहजी आलतो आणि मला असं समोर आलेलं असं वाटलं की बाबा आपण ह्यांची बाईट घ्यावी. तर ह्यांच्या वाणीतून एवढं काय गोष्टी अशा ऐकायला आल्या आणि माझा राहवल नाही, कारण आम्ही लाल मातीशी निगडीत राहिलेल्या माणसाला या म्हणजे कुठल्याही व्यक्ती किंवा पैलवान असेल त्याला आम्ही असं गाठ पडल्यानंतर आपण त्यांचं पाहुणचार किंवा आपण चार विचारपूस केल्याशिवाय आम्ही पुढचं पाऊल आम्ही कुठे टाकत नाही. आणि एक तुमचा अनुभव सांगा असतात, तुम्ही एखाद्या मैदानाला गेलाय, तिथली एखादी बाबा तुमची एखादी कुस्ती झाली, कुठं कोणासोबत झाली, काय म्हणजे चुकीचा काय निर्णय आला का तुम्हाला?
नाही नाही, आमच्या तर त्या मार्गदर्शनाखाली असं कुठल्याच पंचाने आम्हाला म्हणजे चुकीचा निर्णय असा दिलेला आम्हाला आठवत नाही काय.
होय, होय, होय.
आम्ही हातकलंगड्यात आमची शेवट कुस्ती असेल, तिथं गारगोटी असेल काय, बऱ्याच ठिकाणी झाल्या, पण जी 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 विजय आहे ते विजयच देत होते काय.
होय, होय, होय. होय, होय, होय.
याच्या आम्हाला तर काय कुठल्या म्हणजे असं आढळलं नाही की बाबा आमच्यावर काय अन्याय केलाय कुणी किंवा असं नाही काय.
होय, होय. होय, होय.
आणि ज्याच्यात धमक असती ते असा अन्यायाचा विषयच त्याच्यासमोर कधी येत नाही काय.
हा, हा, हा. होय, होय, होय.
ही सगळ्यात मोठी गोष्ट त्यात असती काय.
होय, होय.
हा, असं असते.
बाकीच काय नाही वस्ताद, बरं वाटलं मला तुमच्यासोबत बोलायला किंवा बाईट घेतली तुमची. आणि आमचे गुरुवर्य तात्यासोबत आल्यामुळं अशा एक महान पैलवानांची मला एक वेळ घेण्याचा किंवा तुमची लाख मोलाचा वेळ दिला असतात आणि खरोखरच तुमच्या धन्यवादाचं असं पात्र आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.